इकडे या. मला पहिले चला द्या.
थोडं साईडला सरका ना.
लोकेश, लोकेश. और कोण कोण? ये गजू. कीर्तन, या ना सगळे. आपलं गडबड नाही करायची.
या ठिकाणी प्रशांत वानखडे उद्धव ठाकरे गटातून, शिवसेना गटामधून अत्यंत सिनियर, नम्र आणि लोकप्रिय असे नगरसेवक आज युवासेना पक्ष कार्यालयामध्ये ते शिवसेनेमधून युवासेना पार्टीमध्ये प्रवेश करताय. पूर्ण पार्टीच्या वतीने, पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या वतीने या परिवारामध्ये प्रशांत भाऊचं मनापासून स्वागत आहे. अभिनंदन.
हा, बोला दादा.
आज युवा स्वाभिमान पार्टीमध्ये उबाठा सेनेचे प्रशांत भाऊ वानखडे यांनी प्रवेश केलेला आहे आणि युवा स्वाभिमान पार्टीतर्फे त्यांचं या ठिकाणी हार्दिक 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 स्वागत आहे. ज्याप्रमाणे या पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे की त्यांनी या पक्षामध्ये चांगलं काम करावं ही या पक्षाची अपेक्षा आहे आणि ते चांगलं काम करतील. त्यांच्याबद्दल आम्हाला चांगली पहिले अगोदर माहिती होती.
थोडं मोबाईल वर घ्या ना.
हा, प्रशांत भाऊ वानखडेंनी उबाठा सोडून युवा स्वाभिमानमध्ये पक्षप्रवेश केला, नेमकं काय कारण होतं, काय सांगणार?
उबाठामध्ये आता काही शिल्लक राहिलेलं नाही आहे. उबाठामध्ये आता काही शिल्लक राहिलेलं नाही आहे. उबाठातले असंख्य कार्यकर्ते कालही पण आमच्याकडे आले. कालही आम्ही प्रवेश घेतला. म्हणजे काल आम्ही जवळपास 250 लोकांचा प्रवेश या ठिकाणी केला आणि आज सुद्धा प्रशांत भाऊ वानखडे आले आहेत. यांचं आम्ही हार्दिक अभिनंदन करतो की त्यांना लवकर सुदबुद्धी सुचली आणि ते उबाठा सोडून युवा स्वाभिमान पक्षामध्ये आले. यासाठी मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि त्यांच्यासोबत जे असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी आले, राजापेठ प्रभागातले आणि शहरातले, त्यासाठी सुद्धा मी त्यांचं अभिनंदन करतो आणि समोरच्यासाठी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय स्वाभिमान.
विनायकाला, गणेशाला वंदन करतो.
प्रश्न तर विचारू द्या.
आई भवानी जगदंबेच्या चरणी नतमस्तक होतो. आज मी 5 वेळा नगरसेवक म्हणून उबाठातर्फे निवडून आलेलो होतो, परंतु ज्या प्रभागात मी राहतो त्या प्रभागामध्ये माननीय आमदार, जे कर्तव्यदक्ष आमदार, लोकप्रिय आमदार आणि विकास कामांचा ध्यास असलेले, रुग्णसेवा करणारे, सामाजिक सेवा करणारे आणि गोरगरिबांना मदत करणारे आमदार म्हणून या महाराष्ट्रामध्ये अतिशय लोकप्रिय ते झाले. आणि त्याचप्रमाणे
माननीय सौ नवनीतजी राणा ज्या माजी खासदार म्हणून जरी असल्या तरी खऱ्या अर्थानं अमरावतीच्या विकासासाठी खासदारकीचंच काम करत आहेत. त्यांच्या नेतृत्वाचा माझ्यावर प्रचंड असा प्रभाव पडला आणि मी एका लोहचुंबक जसा आकर्षित करतो त्याप्रमाणे त्यांच्या विकास कामांच्यासाठी आणि सामाजिक कार्यासाठी त्यांच्याकडे आकृष्ट झालो आणि त्यांनीसुद्धा मला प्रतिसाद दिला की प्रशांत भाऊ, तुम्ही आमच्यासोबत काम करता, काम करा, तुम्ही पण तेच काम करता जे आम्ही करतो. सामाजिक, रुग्णसेवा, सांस्कृतिक हे जे कामं आहेत ते तुम्ही करता आहात आणि त्याच्यासाठी तुम्ही पण आमच्या हातात हात घालून काम करा, म्हणजे अजून आपण लोकांचा चांगला विकास करू शकू, रुग्णसेवा करू शकू. आणि त्यामुळे मी रवी भाऊंच्या नेतृत्वावर प्रचंड असा विश्वास टाकला. मला अनेक ठिकाणाहून फोन आले, शिवसेना शिंदे गटाचे सुद्धा फोन आले, माजी खासदार अडसूळ साहेबांचे, पण मी प्रत्यक्ष सांगून दिलं त्यांना की मी रवी भाऊंकडे जाणार आहे, त्यांच्या नेतृत्वावर माझा पूर्ण विश्वास आहे. माननीय खासदार, माजी खासदार नवनीतजी राणा यांच्या नेतृत्वावर माझा विश्वास आहे. आणि त्यांनी, रवी भाऊंनी मला शब्द दिला की ओबीसी पुरुष प्रवर्ग.
Archana Rakshe, City scape news, Amravati.